बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा शहरात मध्यरात्रीच्या सुमारास दोन दुकानांना अचानक भीषण आग लागली. अग्निशमन दलाने आग आटोक्यात आणली असली तरी दुकानातील साहित्य पूर्णतः जळून गेल्याने लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा शहरात मध्यरात्री दोन दुकानांमध्ये अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. स्थानिक मुख्य रस्त्यालगत असलेल्या एका इलेक्ट्रॉनिक दुकान आणि शेजारील किराणा दुकानाला ही आग लागली. रात्री उशिरा ही आग पसरत असल्याचं लक्षात येताच नागरिकांनी तात्काळ अग्निशमन विभागाला माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि सलग अनेक तासांच्या अथक प्रयत्नानंतर त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवलं. आगीच्या भक्ष्यस्थानी आलेल्या दुकानातील संपूर्ण साहित्य जळून खाक झालं असून प्राथमिक अंदाजानुसार लाखो रुपयांचे नुकसान झालं आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी स्थानिक व्यापाऱ्यांमध्ये मोठी खळबळ निर्माण झाली आहे. आग लागण्याचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नसले तरी प्राथमिक अंदाज शॉर्ट सर्किटचा व्यक्त करण्यात येत आहे. स्थानिक पोलीस प्रशासनाने घटनास्थळी भेट देत पंचनामा केला असून आग नेमकी कशामुळे लागली याचा तपास सुरू आहे. या घटनेनंतर बाजारपेठेतील व्यापाऱ्यांमध्ये सुरक्षेच्या उपाययोजनांबाबत चिंता व्यक्त केली जात आहे. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी अधिक सतर्क राहण्याची गरज स्थानिकांनी व्यक्त केली आहे.